नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. ही आहे Alto K ten V X I C N G. या गाडीची एक शोरूम प्राईस आहे सहा लाख वीस हजार रुपये. आणि विशेष म्हणजे काय माहिती आहे का, आता सहा एअरबॅग्स या गाडीत सुद्धा मिळणार आहे. A B S E B D traction control हे मित्रांनो आता कंपल्सरी सगळ्या गाड्यांमध्ये तुम्हाला मारुतीच्या पाहायला मिळणार आहे. तर या गाडीचा पूर्ण वॉक अराउंड रिव्ह्यू आहे. चला, पहिल्यांदा आपण डायरेक्टली गाडीच्या आतमध्ये काय आहे ते बोलूया. या बोनेटच्या खाली तुम्हाला इथे थाउजंड सी सीचं हे थ्री सिलेंडर इंजिन मिळतं, जे छप्पन्न बी एच पी, ओके, आणि जवळजवळ एटी टू एन एमचं टॉर्क जनरेट करून देणार आहे. खूप रिलायबल, सक्सेसफुल इंजिन आहे. लॉर्ड अल्टो असंच म्हणत नाही तिला. जवळजवळ चौतीस किलोमीटर पर के जीचा मायलेज तुम्ही या गाडीकडून नक्कीच काढू शकता. तर हे असा खेळ आहे मित्रांनो. सक्सेसफुल हे सी एन जी इंजिन आहे. ओके, त्याच्या खाली मित्रांनो जर बघाल तुम्ही तर reflector base headlights, parking light and then आपको हा इंडिकेटर इथे पाहायला मिळणार आहे. हे जर क्रोम वर्क आहे, ॲक्सेसरीचा पार्ट आहे. फॉगलॅम्प मित्रांनो येत नाही. अशा प्रकारे मेश आहे, सुझुकीचा लोगो प्लेन. इथे तुम्ही जर बघाल तर सिंगल, ओके, नोझल आहे, बट थ्री पॉईंट नोझल तुम्ही म्हणू शकता हा दिलेला आहे. अँड ड्युअल हा तुम्हाला वायपर मिळणार आहे. कुठल्या प्रकारे नॉर्मल अशी विंडशील्ड तुम्ही इथे समोर पाहू शकता. नॉर्मल पॉवर अँटीना इथं देण्यात आलेला आहे, जो ॲडजस्टेबल आहे अशा प्रकारे. ओके, वर खाली करू शकता तुम्ही तुमच्या हिशोबाने. मित्रांनो, याच्यामध्ये मॅकफर्सन स्ट्रट सस्पेन्शन मिळतात, ज्याच्यामध्ये फ्रंटसाठी आहेत आणि रिअरसाठी मित्रांनो टिल्ट बीमचे सस्पेन्शन्स आहेत. फोर पॉईंट फाय मीटरची याची टर्निंग रेडियस आहे. पुढे डिस्क ब्रेक आहे, पाठीमागे ड्रम ब्रेक तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. डायमेन्शनची गोष्ट करायची झाली तर three five three zero M एमची length आहे, one four nine zero M एमची याची विड्थ आहे, one five two zero M M याची हाईट राहणार आहे. सिटिंग कॅपॅसिटी फोर व्हील असेल आणि four cap four person sitting capacity असणारी. व्हील बेस आहे टू थ्री एट झिरो एम एमचा. फाय डोअर हे आहे, बट ऑब्वियस तुम्हाला माहीतच आहे. ग्राउंड क्लिअरन्स करायची गोष्ट झाली तर वन सिक्स्टी सेवन एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतो. पुढे गोष्ट करूया मित्रांनो, याच्यामध्ये काय आहे तुम्हाला मी दाखवतो. इथे इथे फेंडरवर तुम्हाला इंडिकेटर मिळतो. Okay, this is old school. हा तुम्हाला मॅटमध्ये मिरर दिलेला आहे. ओके, डोअर वायझर आहे मित्रांनो, हा ॲक्सेसरीचा पार्ट आहे. इथे तुम्हाला आहे ना सेंटर लॉकिंगचं ऑप्शन आहे, की सुद्धा ओपन करू शकता. Again and this is key, ही की आहे. ओके, ही अशा प्रकारची की तुम्हाला डुअल की, रिमोट लॉकसुद्धा ऑप्शन आहे. लॉक अनलॉकचं बटन आहे याच्यामध्ये, हे बघा, आणि हा अनलॉकचा आहे. टिपिकल मारुतीचा साऊंड. ओके, इकडे कुठल्याही प्रकारचा ग्लास नाही आहे. ओके, आणि हा टू डोअर आहे. डोअर ओपनिंग एवढंच आहे मित्रांनो, बघू शकता. ओके, आणि टायर जो सेक्शन असणार आहे तो आहे मित्रांनो near about one forty five eighty R thirteen, thirteen inches steel rims, wheel cover याच्यात देण्यात आलेले आहे. पाठीमागून जर याल मित्रांनो तर वायपर वॉशर, डिफॉगर याच्यात मिळत नाही. हाय माउंटेड स्टॉप लॅम्प आहे. इथे सगळे रिफ्लेक्टर बेस तुम्हाला टेल लाईट सेटअपचे देण्यात आलेलं आहे. पाठीमागे जे क्रोम वर्क तुम्ही पाहताय ते सगळं प्रकारे ॲक्सेसरीचा पार्ट आहे. याच्यामध्ये कॅमेरासुद्धा येत नाही, पण चार सेन्सर्स आहेत, टू सेन्सर्स आहेत. ओके, हां, दोन सेन्सर्स पाठीमागे तुम्हाला मिळतील. ऑल्टो के टेनची बॅजिंग, सुझुकीचा लोगो. अगेन गाडी ओपन करण्यासाठी तुम्हाला चावीचा ऑप्शन आहे. ओके, तुम्ही ओपन करू शकता. हायड्रोलिक्स दिलेत. आणि हा मित्रांनो सी एन जीचा बाटला. हा मित्रांनो पंचावन्न लिटरचा वॉटर कॅपॅसिटी असणारा सी एन जीचा बाटला आहे. आठ नऊ किलोच्या आसपास गॅस तुम्ही टाकू शकता. ॲक्सेसरीज आहे आणि स्पेअर टायर इथे मिळणार आहे. स्पेअर टायर मित्रांनो आता मला दिसत नाही सेम साईजचा आहे का. ठीक आहे, तर ऑलमोस्ट हा सेम साईजचाच मिळणार आहे, कारण तेरा इंचामध्ये काही कॉस्ट कटिंग मिळणार. ओके, हा तुम्ही मेन स्विच बंदसुद्धा करू शकता इन केस ऑफ इमर्जन्सी. आणि हा जो सी एन जी इन्स्टॉलेशन केलेला आहे ते आहे आपल्या मारुती सुझुकी इंडिया लिमिटेडने. इथे बघू शकता. ठीक आहे, up to E twenty compliant हे पेट्रोल आहे आणि इथून तुम्ही सी एन जी भरू शकता आणि इथून तुम्ही आहे ना पेट्रोल फिल करू शकता मित्रांनो. अशा प्रकारे दिलेलं आहे. हायड्रोलिक्स प्रोव्हाइड केलं, हे आपण बंद करूया. या इकडून या मित्रांनो. को ड्रायव्हर सरला असं काय खास दाखवण्यासारखं नाही आहे, तर आतमध्ये जाऊया आपण. अँड आतमध्ये काय काय ऑफर केलं त्याच्याबद्दल बोलणार आहोत आपण. तर मित्रांनो, हे ड्रायव्हर साईडचं डोअर आहे. कुठल्याही प्रकारचं हार्ड प्लास्टिक आहे, कम्प्लीट हार्ड प्लास्टिक आहे. ब्लॅकमध्ये door handle, one litre bottle ठेवायला जागा, स्टिक दिलेले आहे मिरर ॲडजस्ट करण्यासाठी आणि इथे इथे तुम्ही हात ठेवू शकता अशा प्रकारे. ओके, थोडंसं कम्फर्टेबल होण्यासाठी दिलेलं आहे. Then इथं जर बघाल तर ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन आहे मित्रांनो इथे. Okay, C N G to petrol, petrol to C N G convert करायला स्विच आहे, अलार्म. ओके, हेडलॅम्प लेवलिंगचं बटन इथं दिलं आहे मित्रांनो. खाली खाली इथे बघा, हेडलॅम्प लेवल करू शकता, बोनेट ओपन करू शकता. A B C pedal, dead pedal येणार नाही. या ठिकाणी दिलेलं आहे. फ्युएल अँड बोनेट ओपन करायला ऑप्शन दिलेला आहे. ओके, जॅक इथे मिळतो मित्रांनो. हे हे माहिती आहे. हे सीट जे असेल ते फक्त अँगल ॲडजस्टेबल सीट्स आहेत आणि पुढे पाठीमागे घेऊ शकता. ओके, आणि सीट्स आता माझी हाईट फाय इलेवन आहे, माझं वेट शंभर किलोचं आहे, तर पूर्ण बघू शकता माझी बॉडी बाहेर येते. बट साईज छोटी आहे पण still it is capable of everything. Lord Alto आहे, मात्र हेडरूम चांगला याच्यात मिळतो याच्यामध्ये. ठीक आहे, जरा मी माझ्या अकॉर्डिंगली ॲडजस्ट करतो. Okay, this is comfortable position now. आतमध्ये या, पाठीमागून तुम्हाला मी सर्व इन्फॉर्म. हा मित्रांनो कम्प्लीट ब्लॅक डॅशबोर्ड आहे. ए सी वेंट्स पाहू शकता तुम्ही इथे. टू डी म्युझिक सिस्टीम, त्याच्यामध्ये U S B aux connectivity with Bluetooth connectivity, call receive, call drop करायला ऑप्शन याच्यात देण्यात आलेलं आहे. वॉल्यूमचं बटन, ट्यूनचं बटन. ओके, हे चेंज करू शकता. खालीवर सॉन्ग चेंज करायचे आहेत, मोडचं बटन आहे, मेनूचं बटन आहे. ठीक आहे, लो फ्युएलची वॉर्निंग तुम्हाला इथे पण मिळणार आहे, जशी तुम्हाला क्लस्टरमध्ये पाहायला मिळते. इथे खाली पॉवर विंडोचं बटन आहेत. ओके, फक्त फ्रंटचेच दोन पॉवर विंडो मिळतात. ओके, आणि ऑटोमॅटिक कोणतंच नाही आहे, लक्षात राहू द्या ना. हे आहे मॅन्युअल ए सी याच्यात देण्यात आलेलं आहे. ओके, आणि जर मॅन्युअल ए सी तुम्ही वापरताय तर लक्षात ठेवा मित्रांनो, हा जो आहे हा हीटर आहे. ठीक आहे, या बाजूला, आणि हा इकडे तुम्हाला ए सी यूज करायचे म्हणजे हा तुम्ही या बाजूला जो आहे करावं लागेल जेव्हा तुम्हाला ए सी यूज करायची. ओके, म्हणजे टेम्परेचर तुम्हाला लोअर साईडला इकडे ॲडजस्ट करणार आणि या साईडला तुम्ही टेम्परेचर हायर साईडला ॲडजस्ट करणार. तर मी असं सांगेन की तुम्ही तेवीस चोवीस अंदाजे सांगू शकतो, इथे तुम्ही ॲडजस्ट करा. ओके, जे की तुम्हाला हायेस्ट ऑप्टिमम म्हणजे एक चांगलं टेम्परेचर म्हणेन जे तुमच्या बॉडीसाठी राहील. आणि फ्लो आहे तो मित्रांनो तुम्ही हा ठेवत जा. ओके, म्हणजे हा फ्लो असणार आहे तो तुमच्या चेहऱ्यावर सुद्धा असणार आहे, टुवर्ड्स बॉडी आणि पायाकडे सुद्धा असणार आहे. हा फ्लो ठेवत जा. ए सी ऑन ऑफ करायला इथून ऑप्शन आहे, म्हणजे ब्लोअर पण चालू करू शकता आणि ब्लोअरचं स्पीड फोरपर्यंत ॲडजस्ट करू शकता. ठीक आहे, खाली जो दिलेला आहे मित्रांनो हा ऑक्सिलरी दिलेला आहे. ओके, ट्वेल्वरचं पॉवर सॉकेट आहे. इथे पण बॉटल ठेवायला जागा आहे, छोट्या बॉटल तुम्ही इथं नक्की ठेवू शकता. आता मी तुम्हाला दाखवतो इथून पुढचं इन्फॉर्मेशन. इथे ग्लोब बॉक्स आहे, छोटासा क्यूटसा ग्लोब बॉक्स आहे. कंप्लीट डॅशबोर्ड जो बघताय तुम्ही रेग्युलर हा डॅशबोर्ड इथे पाहताय. ठीक आहे, जे स्टेअरिंग आहे ते नॉर्मल आहे, फिक्स स्टेअरिंग आहे. हेडलॅम्प इथे बघू शकता, ॲडजस्टेबल हेडलाईट्स आहेत, फॉग लॅम्पचं ऑप्शनच नाही आहे. इथे वायपर कंट्रोल्स आहेत. हा डिजिटल क्लस्टर याच्यात मिळतो मित्रांनो तुम्हाला. आता ही जी इन्फॉर्मेशन आहे ती ॲक्सेस करण्यासाठी इथे इथे बघा हे स्टिक यूज करावं लागेल. Trip A, trip B information, kilometre per लिटरचं mileage आहे. सी एन जीचं मायलेज याच्यावर तुम्हाला शो होत नाही. इकडे सी एन जी इंडिकेटर आहे. सीट बेल्ट वॉर्निंगसुद्धा तुम्हाला दिसते लेफ्ट राईट दोन्ही बाजूची. ओके, इथे फ्युएल इंडिकेटर म्हणजे हे जे आहे ते पेट्रोलसाठी आहे मित्रांनो, लक्षात राहू द्या. ओके, आणि याच्या सगळ्या वॉर्निंग लाईट्स आहेत. ठीक आहे, ही सुद्धा तुम्हाला बाकी वॉर्निंग लाईट्स इथे पाहायला मिळणार आहे. हा स्पीडोमीटर आहे, स्पीड आर पी एम याच्यात काय मित्रांनो शो होत नाही. एक तुम्हाला अंदाज सांगतो मित्रांनो. हा क्लस्टर बघून घ्या परत एकदा. ठीक आहे, टाईम वगैरे दाखवत आहे, रेंज दाखवत आहे मित्रांनो. Okay, that's good thing. आणि इथे जर बघाल तुम्ही दोन बॉटल ठेवायला जागा, five speed manual transmission, gear knob, हा तुमचा हँडब्रेक, आर्मरेस्ट मिळत नाही आहे इथे मित्रांनो. वर आहे एक सिंगल लाईट आहे, no adjustable mirrors. Okay, sunshade मिळणार आहे, इथे सुद्धा सनशेड देण्यात आलेला आहे. मिरर ॲडजस्ट करायला तुम्हाला इथे स्टिक मिळते, इकडून तुम्हाला व्यवस्थित दाखवतो. तर पाठीमागच्या सीट्स पाहूया आपण. आणि ह्या ज्या सीट्स आहेत त्या अशा प्रकारे आहेत मित्रांनो. ओके, हा डोअर आहे, चाइल्ड सेफ्टी लॉकसुद्धा इथे देण्यात आलेला आहे. अँड ब्लॅकमध्ये डोअर हँडल इथे बघू शकता तुम्ही. ही जी आहे ते मॅन्युअली, अगेन पॉवर विंडो नाही आहे, मॅन्युअली वर खाली करायची. ठीक आहे, तर थाई सपोर्ट नाही आहे, नीरूम ठीक आहे. वर पण तुम्हाला कंजेशन पाहायला मिळेल. आणि याच्यामध्ये महत्त्वाचं प्लस पॉईंट काय आहे की चाइल्ड सेफ्टी लॉक इथे दिलेले आहेत. हे जे सीट पाहत आहे कवर, सीट कवर्स आहेत, फॅब्रिक सीट्स आहेत. चारही सीटचे सगळे मित्रांनो जे हेडरेस्ट आहेत ते कम्प्लिटली फिक्स्ड असणार आहे. आणि पाठीमागे स्पीकर नाही आहे. आतमध्ये आज जी समोरची टू डी म्युझिक सिस्टम पाहताय त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला आहे ना दोनच स्पीकर इथून पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारे डॅशबोर्ड इथून दिसतो. ठीक आहे, तर डिसेंट साईजचा डॅशबोर्ड तुम्ही इथे म्हणू शकता, तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे.
तर सेफ्टी फीचरबद्दल बोलायचं झालं तर six airbags, A B S E B D, then traction control, okay, या असे सेफ्टी फीचर याच्यात पाहायला मिळणारच आहेत. आणि या गाडीची एक शोरूम प्राईस आहे सहा लाख वीस हजार रुपये. ऑन रोड जाता आता साडेसात लाख रुपये होणार आहे या गाडीची प्राईस. डिस्काउंटसुद्धा चालू आहे. नियर अबाउट थर्टी फाय थाउजंडचा डिस्काउंट असणार आहे मित्रांनो याच्यावर. स्टॉप कर. अ, या गाडीवर मित्रांनो पस्तीस हजाराचा कॅश डिस्काउंट आहे मॅन्युअल ट्रान्समिशनवर आणि जर तुम्ही ऑटोमॅटिक घेताय अ, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे नियर अबाउट फोर्टी थाउजंडचा कॅश डिस्काउंट. सोबत एकवीसशे रुपये आहेत जे कॉर्पोरेट डिस्काउंट आहे आणि एक्सचेंज जर तुम्ही गाडी करताय त्याच्यासुद्धा तुम्हाला डिस्काउंट याच्यावर पाहायला मिळणार आहे. तर साडेसात लाखाची गाडी आहे, तुम्ही सात लाखापर्यंत ही ऑन रोड घेऊ शकता. Six airbags, A B S, E B D म्हणजे इलेक्ट्रॉनिक स्टॅबिलिटी कंट्रोल जे आहे, प्रोग्राम आहे, तो याच्यामध्ये कंपल्सरी आता केलेला आहे. थ्रू आउट ऑल व्हेरियंट्स हा तुम्हाला पाहायला मिळणार. ट्रॅक्शन कंट्रोल पण याच्यात दिलेला आहे. टू व्हीलरच्या मायलेजसारखं जर एखादी गाडी पाहिजे तर ऑल्टो के टेन सिटीत चालवा आणि पहाडावर काय म्हणतो त्याला, डोंगरावर चालवा, काही प्रॉब्लेम नाही, बिंदास तुम्ही चालवू शकता. तर अ, ही गाडी अजूनही वर्थ आहे. जर तुम्हाला सिटीमध्ये घ्यायची आहे तर गो फॉर it. हा पूर्ण वॉक अराउंड रिव्ह्यू होता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.